आम्ही सगळे कामात बिझी आणि मामा गायब. मामा कुठे गेलात? मामा गेला करदा आणायला, करवंदा.
पिशवी नव्हती तर बघ काय केले मग. पिशवी नव्हती तर बघ डोमा बनवला.
मम्मी, आप क्या बोलना चाहेंगी इस पे?
आम्ही बारीक होतो तेव्हा डोमा बनवले आणि त्याला अवघड वाटले की मी तीन पानांचा डोमा बनवले असा.
आता हे आपण जेवणावर लोणचं बनवूया. जेवणावर याचं लोणचं बनवूया.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
टाट आहे का बघ.
परवा दिवशी तुम्ही ब्लॉग बघितला तेव्हा आम्ही प्रयागराजला गेलो. कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही प्रयागराजमध्ये होतो आणि कालच लगेच निघालो. आणि आता वाजले दुपारचे, कुत्रा, वाजले दुपारचे 12:30 आणि आम्ही पोचलो आहोत आता समृद्धी महामार्गावर. आम्ही काल संध्याकाळीच ड्राईव्हला सुरुवात केली. संध्याकाळी आम्ही 4:30 वाजता प्रयागराजमधून निघालो आणि आम्हाला येता येता आम्ही काशीला जाणार होतो, पण काशीला एवढी गर्दी होती की आम्ही मग तो प्लॅन ड्रॉप केला आणि आम्ही ठरवलं की मेहेरला जाऊया. मेहेरला 51 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ आहे, सो मेहेरला जाऊ. पण मेहेरला पोचता पोचता आम्हाला रिवामध्ये खूप ट्रॅफिक लागली आणि रिवामध्ये एवढी ट्रॅफिक लागली की आम्हाला मेहेरला पोचायलाच लेट झालं. त्यामुळे आम्ही मेहेरला पण नाही गेलो. मग सरळ आम्ही घरी निघालो. मग फुल नाईट ड्राईव्ह करून आता दुपारचे वाजलेत 12:30 आणि आम्ही पोचलो आहोत समृद्धी महामार्गावर आहोत, पण लोकेशन आहे छत्रपती संभाजीनगर. आम्हाला घरी पोचायला दाखवतायत 4:40. आणि सगळ्यांची झोप पूर्ण झालेली आहे. सगळे आता उठलेले आहेत.
मामा झोपले.
आई मामा,
मामा उठा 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 उठा
उठा उठा उठा उठा, जागे व्हा.
काय झोपेतून तुम्ही उठवता आम्हाला.
हो ना, बर्ड फ्लू मध्ये कोंबडी कशी मान टाकते तशी मामानी मान टाकले.
मग?
मॅचिंग बावडीने घेतल्या आणि ते दिसायला नको का?
हा, मॅचिंग शर्ट घातले ते दिसायला. आणि तुमच्या मॅचिंग साड्या.
साड्या हो ताई, साडी दाखव, साडी दाखव, मॅचिंग साडी दाखव. बघ आम्ही कशा मॅचिंग साड्या.
हा, आम्ही आता
मॅचिंग साड्या, मॅचिंग बावडीने.
कालपासून ना, परवा दिवशीपासून मामीला एकच हे चालू आहे, तो कलिंगड कापलाच नाही, तो चिवडा, तो चिवडा का मी घरी नेऊ का, तो कलिंगड नाही कापला. ही सूर्याच्यात आहे. सो फायनली मग आता कलिंगड कापू. गाडीत आम्ही दुनिया खात खात आलोय. सूर्या बघ त्याच्यात आतमध्ये बघ. चला आता मागे मस्त की पप्पा गाडीतल्या गाडीत कलिंगड कापतील.
तुझं सीट जरा पुढे घे.
चला.
झाला का?
घे अजून, घे अजून.
नाही.
लो वरचा बघ.
जेवायला.
ओके.
ओके.
बोल बाई ग.
वहिनी फोन बघला, चार्जिंगला दिली मा वहिनीला, चार्जिंगचे किडले. बोलते नाही, बोलते मी जाम चार्जिंग केली तुझी.
कधी 110% होली का?
नाही, 70% उरले नाही. बोलते का बसून करीत बसलेलो, जाम चार्जिंग केली तुझी.
जेवायला
अरे यार वहिनी.
बनवू आता.
मग इथं देवाचं ना, इथं दोन्ही चार्जर रिकामी आण. सो चला, तीन आण, वायरलेस पण रिकामीच आहे.
नेली काय मी सामान?
चला, आता कलिंगड खातोय.
कलिंगड का हा?
तुम्ही बनवा जेवण, घेतले दुनिया सामान तुम्ही एका गाडीन.
मग मग जेवण बनवू तेव्हाच आपण जाऊ. जेवण बनवू, जेवू.
हॉटेलमध्ये नाही जायचं मग
हॉटेलमध्ये घालणार आता.
आम्ही निघताना.
भाजीत खाता जाता ओव्हरलोड.
हो ना, कोणचा बनवू आम्ही?
अख्खा संसार घेऊन निघालाय.
रात्री किती भात बनवला होता?
गॅस बीस सगळं घेऊन निघालोय.
रात्री मस्त खिचडी भात झालता ना.
मस्त मस्त बनवलेला.
हा, कापला का नाही?
हो ना, बरोबर लक्षात आहे.
कापते कापते.
जेवण बनवायला गेल्या मामा टपते जाऊ, टपते जाऊ.
जे मस्त लाल निघला बघ. लाल मस्त निघाला बघ.
अरे
हो,
खाता का अर्धा?
बोले एक माणसाला एक टिपरी टाकायची असते बोलते.
करू का अख्ख्याला सुरुवात?
हा.
अख्ख्याला सुरुवात करू का?
दुसरा टपते जाऊ.
कापू दे, कापू दे.
विसरलो दोन पासून गर्दी पण असा, पब्लिक जाम आहे, पण असा कच्ची
नाही, पण ते नाही रे चांगला. हा.
पण पाणी नाही म्हणून
जे.
नाही ना, लोटा लोटी नाही,
ठीक आहे.
मामी होचक तिच्यावल्या
त्रास.
दे कलिंगडचा माझे या खाते बरी.
खल तर बरी आहे.
हा.
हो.
पाण्यासाठी बरा तो.
भाई.
बरोबर.
भाई.
हा.
नॉर्मल गोड, नॉर्मल गोड.
ही जी खाऊन खाऊन नाव ठेवायची सवयच आहे.
अरे मी ना कोणा ए माझा ऐक ना.
हा. बोल बोल.
मला असं वाटत होता का सगळी लोक जातात कुंभमेळ्याला, पण आमचे नशिबान नाही.
काय
आता आम्ही कसं लगे आत्ताच जाऊन आलो ना, 2 महिनेच झाले.
सकाळचे 8:30ला
हम्म.
तर मला असं वाटला नव्हता, पण भाषानी म्हणजे बरोबर दाखवला.
पोहोचलो.
पिशवी आहे का?
8:30ला पोहोचलो दवसता
साडेआठ.
ते सांगतात नाही का, भाषानी चालवले काशीला मामांना मामीला.
दवसता काही पेपरला 2-4
हा.
बरोबर आमची तीच परिस्थिती झाली ना.
किलोमीटर वर बस गेली,
<laughs>
दर्शन घडवून आणला भाषानी बरोबर.
गाडी गेली.
आपली काशी राहिली ना, पण जाम गर्दी होती.
काशी राहिली, पण ते ट्रॉफिकच्या मुलं राहिली नाही तर राहिली नसती ना.
हम्म.
गेलोच तच आपण काशीला, ट्रॉफिकच्या मुलं आपण आलो ना. अरे काशीला काय कधी पण आपण जाऊन पण हा परत जाऊ.
परत जाऊ आपण.
पण कुंभमेळा कसं आता आता कधी येईल तेपर्यंत आपण काय नसूनच ना. <laughs> आ?
144 वर्ष अजून जगायचंय मामीला.
नाही रे, नसून बोललो.
एवढी इच्छा आहे बघ.
नाही नाही ना, नसूनच बोललो ना रे.
हा.
जगाची कशी इच्छा नाही.
सो आम्ही खास कुंभमेळ्यासाठीच गेलेलो. बाकी आम्हाला इकडे तिकडे जे अजून जायचं आहे, जेव्हा परत जाऊ प्रयागराजला तेव्हा मग चारधाम वगैरे पूर्ण करू आणि तेव्हा तेव्हा मेहर मंदिर पण करू.
त्यांना दे.
सगळे सफेदच आहे. हे बघ.
रिवाजवळ मेहर मंदिर आहे.
छोट्या.
जेव्हा शंकर भगवान पार्वती मातेचं शव घेऊन जात होते, फिरत होते पूर्ण ब्रह्मांडावर, तेव्हा पार्वती मातेच्या गळ्यातून हार पडला होता, तो मेहरला पडला होता. आणि तेच 51 शक्तिपीठातलं एक शक्तिपीठ आहे. सो जर तुम्ही कधी गेला नसाल तर तुम्ही पण जा. मला पण माहिती नव्हतं, मला दीप्तीताई बोलली.
ती अगरबत्ती आहे.
सो दीप्तीताईला पण thank you. आणि तुम्ही पण जर मेहर मंदिरात कधी गेला नसाल तर जा, कारण आम्ही नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा आम्ही नक्कीच जाऊ.
एकच कलिंगडाची खाप दिली ना, शांत बसू लागे मला.
या बा मामानी ना पप्पानी चोर घेतले खावाचे,
हे फेकू का?
माग पिन देत नाही त्यांना.
पप्पा दुसरं काम
तुम्ही कलिंगराची ना ही ढोचेवाला पुसत होते. मग कोणी मग समजलं असं कोणी किती खाल्या ना कोणी काय केले त्या.
समजलं असतं कोणी किती खाल्यान. खरा खरं सांगा कोणी किती किती खाल्लं.
मी सांगू का, अर्धा कलिंगड मामाने खाले ना,
मी तिनेच खाबा बारीक.
ती मामा ती माझ्या समोर खाली तुम्ही.
अर्ध्यांच्या अर्धा पप्पानी,
अरे तो
तीन सालासकट
बाकी अर्धा आपण
साल साल मी साल खातो.
चार खाल्ल्या, सालासकट चार खाल्ल्या.
सोललेलं दोन खाल्ल्यान.
हे बघ, या सालांचं मी असं खातो खापा. मला बी पट्टे बसा.
मी यांना चालला द्यायला पण सोलून खावायला.
पाऊन कलिंगड दोघा बी खाली, फक्त पाऊन कलिंगड.
ना असं औनल्या औनल्या खापा पातळ.
म्हणजे खाल्या तीन कापा.
मी पण तीन झाले.
तुम्ही किती खाल्या मम्मी तुला
त्याच्या सालटे सोलून दिले तुम्हाला हे
काय
अरे मग
त्यावेळेस चालले खाल्यान.
मला आऊशी शपटुली दिले ती पण सफेद.
ना वहिनीला?
वहिनीला पडली ती शपटुली.
खाल्ला खाल्ला.
तिच्या वाटा हे बा, या बा असे खातो.
तुम्ही कधी खाल्या
दोन
मामी? तुम्ही
ती पण भांडून
मिनी दोन आम्ही भांडून खाल्ले दोघी एक एक. ती पण आवूनल्याच दिल त्या काय त्या मोठ्या नव्हत्या दिल्या. पातळ.
दुसरा एक कलिंगड आहे ना, तो मम्मी उद्याच कापाला.
नाही ना, कुठं दुसरं कलिंगड.
आता चिवडा चिवडा
संपला आता.
काय
दोन कापले.
चिवडा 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 आता आम्हाला नको.
चिवडा? हा हा, तुम्ही कसं खाल?
आता पोट भरला. हा? आता पोट भरला ना.
सो आम्ही पोचलो आता इगतपुरीला.
तो तुलाच माहित नव्हता तीन पानांचा डोमा करायचा असते तो.
तीन पानाचा डोमा करता हो, तसाच करतात मामा.
बघ केले कसा मी डोमा.
आम्ही
चमचा आणले का?
आम्ही इथं कामान
यो डोमा बारीक, आम्ही बारीक असताना गेले, तुम्ही मोठा होले तरी केले.
चमचा आणले का? चमच आणले का?
नाही आणला वाटतं.
तिकडे भातल्यावर आम्ही पहिले यावाचं एक करदा खावाला.
इथंच आहे ना गाडी, इथंच आहे ना.
कडे ना आम्ही सगळे कामात बिझी आणि मामा गायब. मामा कुठे गेलात? मामा गेला करदा आणायला, करवंदा.
पिशवी नव्हती तर बघ काय केले मग. पिशवी नव्हती तर बघ डोमा बनवला.
हुशार.
मम्मी आप क्या बोलना चाहेंगी इस पे?
आम्ही बारीक होतो तेव्हा डोमा बनवले आणि त्याला अवघड वाटले की मी तीन पानांचा डोमा बनवले असा.
आता हे आपण जेवणावर लोणचं बनवूया. जेवणावर याचं लोणचं बनवूया.
तो डोकरा होल्यावर बनवते.
कच्चा आहे पण.
मामा डोकरा होला आई हुसिंग मामी हो मामी. आणि इकडे बाटला, गॅस, कुकर बिकर सगळा घेऊन आम्ही फिरताव आणि आम्ही कुक पण घेऊन फिरताव.
आणि खूप पण
आणि हे सगळं मी बनवतोय.
अरे आमचं कालची पिशवी वरलेली आहे ती काय केली?
हँडल तुटणार नाही ना?
नाही नाही, ठेव तू खाली ठेव, घाटल खाली घाटल. मी आयडिया केली जाता. आता काय होणार
तुला देवाला पण घेऊन खावायला
आलू टाक बा, तेल उरेल माझ्या अंगावर.
नाही उरत आता तेल काय आहे ना कुकरले
आंबा आणला ना 2-3 किलो
काही ना सगळं बघायला गेलो काही
ना तू काय
बघ पडले नाही पण
तू काय
नाही.
मी अख्खा झारा बघून आलो, एक पण आंबा नाही, एक तरी पडून.
कधी गरम मसाला खाते काही?
इथं भेटलं मला.
हे काली आहे बघ.
आता आता झालं ना, अजून त्याला मे महिन्यात टिकतील.
लोणचं बनवता येते तुला?
एक नंबर ठेसाची मिरची, या मिरची ना मसाला आणि मीठ ना तेल टाकायचं बस.
मग चेचाचा
मिरची पण असली तर भारी होईल थोडीशी, आंबट तिखट.
नाही, इथे चेचाचा
गोड आहे.
तर चल आता इथे
गोड लागतं.
मस्त जागा भेटली आहे.
कर्जा गोड नाही वाटलं लागत वहिनी.
पिकलेली.
तिकडे आम्ही आहोत, तिकडे दुसरी फॅमिली आहे, इथे एक फॅमिली आहे आणि इथे एक फॅमिली आहे बघा. इथे एक फॅमिली आहे या गाडीजवळ,
चावून ठेवलं का? हे पान टाकू का?
एक फॅमिली इथे आणि आम्ही इथे
तुझा काय आहे ना
अरे तो अख्खा मसाला टाका ना पुरा.
पुरा सगळं.
मस्तपैकी वन भोजन करतो आणि मग इथून जाऊ घरी.
वन भोजन म्हणजे का फळबिळ असतात, कडधान्य असतात, हे काय?
नाही, या वन मध्ये आपण भोजन करतो ना, मग तो वन भोजन.
ते कर्दा पण भेटन इकडे, कर्दा पण भेटन.
बघू ना कसा लोणचा बनवते तू.
ते बा बसले बसले खाऊ नका, बसले बसले ते दांड सगळे निसा, नाही तर लोणचा वाला अर्ध गायब होतील.
हा
मामा परत जाणार आहे
अर्ध
दांडे पण टाका ना, टाका होते.
चक्की लय फास आहे हो.
चक्की फास आहे ना आपली, चक्की पण भेटली आता. आता फासच चालवायला लागेल.
हो.
दुसऱ्यांचा देश.
दे दे दाखवू त्याला.
एक मनोजची आहे, एक माझी आहे.
बरं आवाज बघ, आवाज बघ.
तिकडे पप्पा पप्पा पप्पा
बाबा काय?
चल ठेव चल. एक आहे.
बरोबर आहे का?
बरं आवाज बरोबर आहे का? इकडे
माझ्या दिदीन कवऱ्या खाल्यान बघ, दिदीन कवऱ्या खाल्यान बघ.
जय जय. गौरा
ए खिडकीच्या बाजूला बघ
ए बाय टिश्यू दे.
औरा हा
मनोज, खिडकीच्या बाजूला दिसतील तुला, इथं कुठं दिसतील?
बाहेर ते खिडकींच्या दिन टिकल्यान बघ.
हे बघा,
ए एकच खाली मी.
दीदीने खाल्यान. दीदी बकरी की बिलागले तू,
टिश्यू दे ना.
ते दे ना.
बकरी सारखी बिलागले तू.
नाही ना, खावालाच ना भेटला.
आपल्याला पण द्या.
अरे खाली बघ मनोज.
हे प्लेटान तर एवढा खाल्लेलं तिच्या एकटीच्याच आहे.
मग
चाकू कोणच्या हातानं बघ.
चाकू मग तेच सांगतोय ना, कापून दिलं, खायचं काम
ए मी कापून दिल्या, मी कापून दिले.
माणसं कोणच्या बघ.
तू गप्पा गप केलं.
नाही बिया आम्ही खाता.
हे बघ मामाला बिया.
मामी
अक्का अक्का कलिंगड मामा बाहेर खाऊन आला आणि इथं बोलतो बिया बिया खातोय.
ते दुपारे पण पाहून कलिंगड खाला मामानी.
20 रुपये देऊ का?
मम्मी पद्धत
पप्पांना तर कुणी दिलंच नाही
करा तिथे चला.
दे दे जाऊन दे
ना पप्पा तुम्हाला.
आता मामा आता झाला नाही खत तू तू आता.
चल त्याच्या बाहेर लागते चला. बस मी दिलं तर 200 जास्त पैसे घेतले त्याने आपल्याकडे. काय पैसे घेतले आपले पाहिजे.
चला आता आम्ही थोड्याच मिनिटात घरी पोचू.
पण तो दुसरा कलिंगड माझा होता ना.
ए त्यांचं कलिंगडाचं दाखवा. ए त्यांचं कलिंगडाचं
तू घेत नाही
हा
दुकान दाखवा.
म्हणून
घेत नाही म्हणून
मम्मी म्हणून मनोजला देतो का?
मम्मी मला दिलेला यांनीच दुसरा
देत घेत नाही.
टाकत नाही कुठं त्याला फेकून दे.
पण खाल्ला बघा.
नाही तू घे तुझा.
तिकडे टाकू त्या दुकानात.
मग पताय माणसं
घे मनोज घे. अरे तुटला तुटला की अर्धा तू घे.
तुटला आता राहू दे. नाही नाही का
आता घाण केलं त्यांनी.
घे घे घे.
तुटली ना मी नाकी दिलीच मनोजला खरंच.
मनोज, तू टेन्शन नको घेऊ, तू यांच्या हात कर, तुला मी आत्ती देतो.
हा मी.
तुला भेटला तो कलिंगड?
हा बाबा.
80 80 20.
80 ना 20 किती बोल?
100.
120.
डोल्यावर जिंजर ये पण खाल्ल्या तिने.
एकच की दोनच कापा झाले.
हा, सो गाइस, फायनली अरे बाबा, सामान है ना का, ये भी लेके जाओ, मैं दूसरा सामान लेके आता हूँ. फायनली आम्ही पोचलो घरी. आणि काय आणायचं आहे का बाबू?
मग तो डिक्की भरली.
वहिनी आहे का लवास तिला ते उतार
नाही, सगळं सामान.
सामान. हाँ, सो चलो, सामान सगळं उतरतो. ये वजन वजन वाला सामान मैं लेके जाता है. फायनली गाईज, आमची कुठे गेलतो आपण? महाकुंभमेळा. महाकुंभमेळ्याची यात्रा आमची सफळ संपूर्ण झाली. फायनली आम्ही घरी पोचलो आणि एक दिवस आमचा ट्रॅव्हलिंगमध्ये गेला, एक दिवस प्रयागराजला गेला आणि एक दिवस रिटर्न यायला गेला.